नमस्कार मैत्रिणींनो, Pihu recipe and art चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला श्रावण महिना कधीपासून सुरू होणार आहे, श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार येणार आहेत व प्रत्येक सोमवारी कोणती शिवमूठ आहे ती सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महादेवांना समर्पित असणारी विविध व्रतवैकल्ये याच महिन्यात केली जातात. हा संपूर्ण महिना भगवान शंकराचा समर्पित आहे. हे व्रत वैकल्य मनोभावे केल्याने भगवान शंकराची आपल्यावर कृपा राहते अशी धार्मिक मान्यता आहे. श्रावण महिना कधीपासून सुरू होणार आहे? यंदा श्रावण महिना ऑगस्टमध्ये सुरू होणार आहे. 5 ऑगस्टला सोमवारी श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून हा श्रावण महिना सुरू होणार आहे. तर 3 सप्टेंबर 2024ला श्रावण अमावस्येच्या तिथीला श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. श्रावण महिन्यात दरवर्षी 4 श्रावणी सोमवार येतात, परंतु यंदाच्या श्रावण महिन्यात 5 श्रावणी सोमवार आहेत. या काळात देशातील भगवान शंकराच्या 12 प्रसिद्ध ज्योतिर्लिंगांना असंख्य भाविक भेट देतात आणि महादेवाची मनोभावे पूजा करतात. यंदा 5 ऑगस्ट 2024ला पहिला श्रावणी सोमवारचे व्रत केले जाणार आहे. दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्ट 2024, तिसरा श्रावणी सोमवार 19 ऑगस्ट 2024, चौथा श्रावणी सोमवार 26 ऑगस्ट 2024, पाचवा श्रावणी सोमवार 3 सप्टेंबर 2024. प्रत्येक सुनेला वाटते की आपण जेव्हा सासरी जातो तेव्हा आपण त्या घरातले आवडते व्यक्तिमत्व बनावे, पण हे होत नसेल तर सासरच्या माणसाची माया वाढवण्यासाठी श्रावणात एक सण म्हणजेच वसा आहे. तो वसा केल्याने सासूरवाशीन आपल्या सासरच्या माणसाची आवडती बनते. तो वसा म्हणजे शिवमुठ. कशी व्हायची आपल्याला ही शिवमुठ? पहिल्या सोमवारी तांदूळ, गंध, फुले व दूध, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मुगाची डाळ, चौथ्या सोमवारी जवस, पाचवा सोमवार आला तर सातू हे धान्य घेऊन शिवमूठ व्हायची आहे. ती वाहताना शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ, ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा ननंद जावा भरतारा ना आवडती आवडती कर रे देवा असे म्हणत महादेवाची मनोभावे पूजा करावी. या दिवशी सायंकाळपर्यंत उपवास करावा, उष्टे खाऊ नये. सायंकाळी आंघोळ करून देवास बेल व्हावा. अशा प्रकारे व्रत पार पडते. अशी ही शिवमूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. ती प्रत्येक महिन्याला वाहावी. आपल्या घरात आनंदाचे व सुख समृद्धीचे वातावरण निर्माण करावे व आपण हे वाटून घेण्याची वृत्ती जोपासावी. अशी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.